जो पालकमंत्री ह्या विकास तुमच्या माहिती करता सांगतो, मला जेवढं माहिती आहे ह्या तुळ- ह्या तुळजा नाही नाही एक मिनिट एक मिनिट जरा थांबा हो, जरा थांबा ना, तुम्ही नंतर बोला.
काही लोक एक एक काही लोकाला एक एक मला मला एक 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 साहेब साहेब एक
एक पालकमंत्री ह्या विकास तुमच्या माहिती करता सांगतो, मला जेवढं माहिती आहे ह्या तुळ- ह्या तुळजा नाही नाही एक मिनिट एक मिनिट जरा थांबा हो, जरा थांबा ना, तुम्ही नंतर बोला.
काही लोक एक एक काही लोकाला एक एक मला मला एक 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 साहेब साहेब एक
एक मिनिट. श्री तुळजा भवानी मंदिर परिसर विकास आराखड्याचा अध्यक्ष कोण आहे? प्रताप सरनाईक आहे ना पालकमंत्री म्हणून. मग माझा आदेश आहे, जे मी बोललो त्यानुसार कारवाई करा.
फक्त आमचं एकच मत आहे साहेब, खालचा जो विकास होणार थांबवा तो पण आम्हाला आणि समज.
अरे बाबा, आता काय सांगितलंय तुला? काय वेगळं सांगू का? सेपरेट ये कानात सांगतो.
एक आता मंत्री महोदयांनी मला थांबवलं होतं, मी फक्त सूचक सूचक शब्दात सांगतो.
आता चालू करा.
काही लोकांना कसं असतंय, आपण लग्न जमवायला जाताना जातो बघा, मुलीच्या घरी जातो आधी, पुरीच्या बाबाकडे जातो का आधी आपण भाकरी टेकावं लागते.
मला माहित होतं हे बोलणार आहे म्हणून मी थांबवलं होतं.
मग भाकरी टेकल्या टेकल्या जर आपण बारशाची तयारी करून सत्कार करीत असेल तर त्याला काय अर्थ आहे?
चला आता विषय.